अरे बाला काय झाला, काय झाला, काय झाला, अरे काय झाला, काय झाला, काय जल्ला मोहरा आणि करपाटला कालीज. अरे कोणाचा मोहरा जल्ला आणि कोणाचा करपाटला कालीज? मग वाट्यात मासा आणि मध्येच कुसा. आता हा वाटे कसले आणि कुसो कसलो? कसले वाटे घालूक चाललंस आणि कसलो कुसो हाडलंस मध्ये? बाप जाद्यानी प्रॉपर्टी कमवल्याने, जायदाद कमवल्याने, धनसंपत्ती कमवल्याने, पैसो अडको कमवल्याने, बाप जाद्यानी धनसंपत्ती कमवल्याने, पड पैसो अडको कमवल्याने, जायदाद कमवल्याने आणि भावी पिढी येऊन एकमेकाचे तंगडे ओढूक लागले. माझो हक्क किती, तुझो हक्क किती, माझो हिस्सो किती, तुझो हिस्सो किती, माझो वाटो किती, तुझो वाटो किती. वाट्यात मासो आणि मध्येच कुसो, वाट्यात मासो आणि मध्येच कुसो. पुरखे गेलेत, पूर्वज गेलेत, बापजादे गेलेत, भांडायला लागली पुढची पिढी, भावी पिढी. माझा वाटा किती, तुझा वाटा किती. जल्ला मोहरा आणि करपाटला कालीज, जल्ला मोहरा आणि करपाटला कालीज. नातेसंबंधी रावले नाहीत, प्रेमभाव रवला नाही. नातेसंबंधी रवले नाही, प्रेमभाव रवला नाही. जल्ला मोहरा आणि करपाटला कालीज, कालीज करपाटला. दुःख होता, वाट्यात मासा आणि मध्येच कुसा. माझा हिस्सा किती, तुझा हिस्सा किती. एकत्र कुटुंब विभक्त झालं, एकत्र कुटुंब विभक्त झालं, झालं ते झालं. एकमेकांचे तंगडे ओढूक लागलं, एकमेकाचे तंगडे ओढूक लागलो. माझा हिस्सा किती, तुझा हिस्सा किती, माझा वाटा किती, तुझा वाटा किती. बाप जाद्याने कमवले, बाप जाद्याने कमवले, प्रॉपर्टी मोठी केली, जमीन जायदाद मोठी केली, त्याच्यात भर घातली. बापजाद्याने प्रॉपर्टी ती जमीन जुमला वाढवला, मोठा केला, त्याच्यात भर घातली. आम्ही वाटे घातले, आम्ही हिस्से मागितले. माझा हक्क किती, तुझा हक्क किती. कोण त्याचा हक्कदार, कोण त्याचा हक्कदार, कोणाचा हक्क आणि कोणाचा वाटा. बाप जाद्याने प्रॉपर्टी कमवली, आम्ही एकामेकाची तंगडी घेतली, आम्ही एकमेकाची तंगडी घेतली. बोलयाचं काय आणि करियाचं काय, बोलयाचं काय आणि करियाचं काय. वाट्यात मासानी मध्येच कुसा, जल्ला मोहराने करपटला कालीज. वाट्यात मासानी मध्येच कुसा.
वाट्यात मासा आणि मध्येच कुसा, कसले वाटे घालताय, कसले वाटे घालताय, कसला मतलब साधताय, कसला स्वार्थ साधताय. सांगायचं काय आणि बोलायचं काय, सांगियाचं काय आणि बोलियाचं काय. म्हणून म्हटलो जल्ला मोहरा आणि करपटला कालीच.